आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर राज्यातलं राजकीय वातावरण तापायला आता सुरुवात झालेली आहे. या विधानसभेच्या अनेक राज्यातल्या लढती या राष्ट्रवादी काँग्रेसच्याच दोन गटामध्ये पाहायला मिळू शकतात आणि यातलाच एक अत्यंत चर्चेत असलेला विधानसभा मतदारसंघ म्हणजे पुण्यातला हडपसर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सुद्धा राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्येच लढत होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. मात्र असं असलं तरी सुद्धा ही लढत दोन उमेदवारांमधली असली तरी सुद्धा खरा सामना हा काका पुतण्यांमध्येच असल्याची जोरदार चर्चा आहे. म्हणजे नेमकं काय, कोण असतील हे उमेदवार, याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीचा परिणाम हा सर्वाधिक पुणे जिल्ह्यात जाणवलाय. याचं कारण म्हणजे पुणे जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. बारामतीपासून ते अगदी पुणे शहरापर्यंत वेगवेगळ्या भागात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते या फुटीमुळे दोन गटात विभागले गेले आणि लोकसभा निवडणुकांचे निकाल पाहता आगामी विधानसभा निवडणुकीवर त्याचे परिणाम जाणवू शकतात. पुण्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघावरून राष्ट्रवादीच्या दोन गटात चांगलंच राजकारण रंगण्याची चिन्ह आहेत. सध्या हडपसर विधानसभा मतदारसंघात ajit pawar गटाचे चेतन तुपे हे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनाच टक्कर देण्यासाठी आता sharad pawar गटाचे प्रशांत जगताप यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. खरं तर दोन्हीकडनं कोणीही उमेदवार असला तरी खरा सामना हा sharad pawar आणि ajit pawar या काका पुतण्यांमध्येच रंगणार असल्याची चर्चा या मतदारसंघात आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आमदार चेतन तुपे यांनी अजित पवारांना समर्थन दिलं होतं. मात्र काही दिवसांपूर्वी चेतन तुपे हे हडपसरमधील एका कार्यक्रमात sharad pawar यांच्याबरोबर एकाच व्यासपीठावर दिसले. इतकंच काय तर तिथे ते पवारांच्या पाया देखील पडले. त्यामुळे चेतन तुपे यांच्या भूमिकेबाबत संभ्रम निर्माण झालाय. कारण चेतन तुपे sharad pawar गटात पुन्हा येतात की काय या शंकेमुळे sharad pawar गटातील इच्छुक चांगलेच धास्तावलेत.
हडपसर विधानसभा मतदारसंघाकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या वतीने पूर्णपणे तयारी करण्यात आलेली आहे. निश्चित आम्हाला खात्री आहे की पुढच्या 2-2.5 महिन्यामध्ये होणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार याच पक्षाचा आमचा आमदार निवडून येईल. त्या बाबतीत कुठल्या प्रकारची शंका असण्याचं काही कारण नाही. त्याचं कारण आहे की हा मतदारसंघ कायम सातत्याने पवार साहेबांना मानणारा मतदारसंघ म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रात आणि या राज्यामध्ये म्हणजे एकूण या जिल्ह्यामध्ये ओळखला जातो. दुर्दैवाने गेल्या वर्षी या सगळ्या फाटाफुटीमध्ये या मतदारसंघाचे निवडून आलेले आमदार जे पवार साहेबांच्या प्रतिमेवर निवडून आले होते, त्यांनी पवार साहेबांची साथ सोडली आणि त्या ठिकाणी ते अजितदादांबरोबर गेले. पण मला खात्री आहे की हडपसरच्या नागरिकांना अशा प्रकारची गद्दारी ही रुचलेली नाही, पटलेली नाही. त्यामुळं पवार साहेबांच्या विचारांना मानणारा हा मतदारसंघ पुन्हा एकदा पवार साहेबांच्या पसंतीच्या उमेदवारावर आपल्या पसंतीची या ठिकाणी मोहर अर्थात विजयाचा शिक्का मारेल आणि त्या दृष्टीने आमची सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे निश्चित हा मतदारसंघ हा आमच्या एक कॅटेगरीमध्ये आहे.
राष्ट्रवादीच्या फुटीनंतर चेतन तुपे हे बराच काळ तटस्थ भूमिकेत होते. मात्र त्यानंतर त्यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला. तुपे हे अजित पवार गटात गेल्यानं इकडे sharad pawar गटातील इच्छुकांनी उमेदवारीची तयारी सुरू केली. sharad pawar गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे सुरुवातीपासूनच या जागेसाठी इच्छुक आहेत. तर दुसरीकडे पवारांचे समर्थक असलेले साधना सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष प्रवीण तुपे हे देखील याच मतदारसंघातनं इच्छुक आहेत. आता या सगळ्या घडामोडी पाहता पुणे शहरातील या मतदारसंघाला निवडणुकीत महत्त्व प्राप्त झालंय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे योगेश टिळेकर हे आमदार झाले होते. त्यामुळे यंदा योगेश टिळेकर हे सुद्धा भाजपकडनं या मतदारसंघावर आपला दावा करत होते. मात्र भाजपनं योगेश टिळेकर यांना विधान परिषदेवर घेत ajit pawar यांना हा मतदारसंघ मोकळा करून दिलाय. त्यामुळे खरी लढत ही चेतन तुपे विरुद्ध प्रशांत जगताप अशीच होण्याची दाट शक्यता आहे. हडपसर मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघात तुपे कुटुंबाचं वर्चस्व आहे. विद्यमान आमदार चेतन तुपे यांचे वडील विठ्ठल तुपे हे 3 वेळा आमदार होते. इथला बहुसंख्य तुपे परिवार हा sharad pawar गटाला समर्थन देतो, तर दुसरीकडे चेतन तुपे हे ajit pawar गटाचे आमदार आहेत. त्यामुळे तुपे कुटुंबाची ताकद ही कुणाला मिळेल यावरनं हडपसरचं गणित सुटेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हडपसरमध्ये कोणामध्ये सामना होईल, तुम्हाला काय वाटतं, तुमचं मतही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.